म्हणून पहिला मुद्दा आमचा असा आहे की ही जी पाणीपट्टी आहे ही रद्द केली पाहिजे. पहिली जी 1300 होती ती चालू ठेवली पाहिजे आणि त्यानंतर जनसुनवाई घेऊन आमच्या शेतकऱ्यांचे मेळावे घेऊन आक्षेप घेऊन त्यामध्ये शास्त्रीय पद्धतीनं काय ठरेल ते तुम्हाला परवानगी दिली पाहिजे. तोपर्यंत ही 1300 रुपयानंच वसुली झाली पाहिजे. शेतकऱ्यांना न विचारता पाणीपट्टी वाटेल तशी जाहीर करण्याचा यांना आता पूर्ण परवानगी दिलेली आहे त्या प्राधिकरणाला आणि हे रद्द झालं पाहिजे, हे होता कामा नये. तेव्हा तशी ही सहावी मागणी आहे. तेव्हा अशा 6 मागण्या याच्यामध्ये आहेत. आम्ही सगळ्या पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा यातले जे लिफ्ट इरिगेशन योजना आहेत, ते व्यक्तिगत आहेत, कोऑपरेटिव्ह आहेत, या सगळ्यांचे जे सभासद आहेत हे लाखाच्या घरात आम्ही कोल्हापूरला पंचगंगेच्या काठी जमणार आहोत. कोल्हापूरला जिथे रस्ता आज जातो पंचगंगेचा ओलांडून, तर पण तिथे त्या रस्त्याच्या कॉर्नरलाच एक मैदान आहे, तिथे जमणार आहोत. आणि जर सरकारनं काही त्याच्या आधी चर्चा करून हा सगळा बदल केला नाही लेखी स्वरूपामध्ये मिटिंग घेऊन, तर मग रस्ता रोको बेमुदत होईल. कर्नाटकवरून येणारी वाहनं कर्नाटकाच्या बाजूलाच कोल्हापूरपर्यंतच राहतील आणि तिथून पुढे इकडून तिकडे जाणाऱ्या वाहनं इकडं राहतील. जोपर्यंत काय होणार नाही तोपर्यंत. आणि हे आंदोलन सर्वपक्षीय आहे.
शासनाला पिण्याला पाणी शासन मोजून देऊ शकत नाही. आम्ही वीज मीटर मागतोय, विजेला कुठेही मीटर नाही तिने बसवलं, त्यामुळे विजेला पाणी म्हणजे वीज बिल कोण देत नाही. आम्हाला वीज बिल द्यायचं आहे, पाणी बिल द्यायचं आहे, पण हे देऊ शकत नाही. आता सांगलीतच मागच्या महिन्यात बातमी होती की त्यांची काही वीज बिल आहे महापालिकेची, म्हणजे पिण्याच्या पाण्याची, ते म्हणजे पाणी बिलं ते 80% बंद आहेत. कंपाऊंडमध्ये असलेली पाणी बिलं 80% बंद आहेत आणि आमची बिलं तुम्ही नदी बसवणार, उपनदी बसवणार, कॅनल बसवणार, ही चालतील का? आणि कुणी चालवायची आणि कुणी लक्ष द्यायचं आणि कुणी बसवायचं? या शासनाला जे काही त्याचं देणं घेणं नाही, नेत्यांना काय त्याचं देणं घेणं नाही, लादायचं आमच्यावर हीच चाललेलं आहे. आमचं चाललंय ठीक चाललंय, आम्ही आपलं कष्टाने पिकवतोय, ही आमचं संपवायचं चाललंय. आणि पाणी हा त्यातला मुख्य घटक आहे, मूळ आहे पाणी, वीज हीच संपवायचं चाललंय. महागडं पाणी आम्हाला देऊन आम्ही शेती पिकवू शकत नाही, ऊस पिकवू शकत नाही, बागायत पिकवू शकत नाही, फळबाग शकत नाही. अशा पद्धतीनं का आमच्या जे असं वागतंय ते माहिती नाही. हे वागतंय एवढ्यासाठी शासनात कोणीही तज्ज्ञ नेते मंडळी नाहीत, अधिकारी कोण तज्ज्ञ नाही, AC IAS अधिकारी ते बसतात पंख्याखाली, ते निर्णय घेतात, शासनाकडे देतात आणि शासन ती मागेल, जल आयोग विद्युत आयोग वागेल त्याप्रमाणे वाढ देत आहेत आणि आमच्यावर लादत आहेत. ती अन्याय आहे. अन्याय आम्ही उभा केले, तुम्ही काय केले? तुम्ही आम्हाला काय दिलं नाही. आमच्या पैशाने उभा केलेल्या संस्था पाणी त्या सुद्धा तुमच्या का पोटात दुखतं काय मला माहिती नाही, पण अशा पद्धतीने होता कामा नये. आणि आमचं पाणी आम्हाला द्या, आमची शेती आम्हाला पिकू द्या. शेती सगळ्यात अवघड धंदा आहे, देशात सगळ्यात अवघड धंदा शेती, आणि शेतीवर सगळे हल्ले. त्या शासनानं कुठल्याही याला दरदाम बांधून दिलेलं नाही. आज जवळजवळ देश स्वतंत्र झाल्यापासून शेतीला जे उत्पादनाला दर बांधून द्या, अधिक 50% नफा द्या अशी मागणी होती, पण कोणी दिलेलं नाही. त्यासाठी हे आमचं मोठं आंदोलन असेल. लाख 1.5 लाख संख्येने तिथे आम्ही जातोय, त्यांच्या कडेला बसतोय आणि तिथं भाषणं होतील, आमच्या मागण्या होतील आणि त्यांनी नाही मागण्याची दखल घेतली, आम्ही उठू आणि हायवेवर जाऊन बसू आणि हायवे किती काल लावावं त्यासाठी आम्ही अडवू सांगता येत नाही. आमच्या मागण्या तिथं मान्य केल्याशिवाय आम्ही हायवे सोडत नाही, सोडणार नाही. का मागण्या महत्त्वाच्या आहेत. आज शासनानं आमच्या मुळाला हात घातलेला आहे, गड्ड्याला हात घातलेला आहे, आमची शेती संपवायची चालू आहे, आम्हाला चालवायची आहे आणि त्यासाठी आमचं हे आंदोलन इतकं मोठं असेल की शासनाला त्याची दखल घ्यावीच लागेल.